एका बाजूने विधानसभेच्या राजकीय मैदानाची धावपट्टी अनुकूल करण्याची जबाबदारी जयंत पाटील चोखपणे बजावत असतानाच दुसऱ्या बाजूनं अनुभवी कॅप्टन शरद पवार यांच्याकडून या पीचवर दमदार बॅटिंग सुरू आहे शरद पवार यांना मिळणारा प्रतिसाद पाहून भाजपाच्या अनेक नेत्यांनीच तुतारी हाती घेण्यास सुरुवात केली आहे किमान दोन डझन नेते शरद पवार यांच्या तंबूत जातील अशी परिस्थिती महाराष्ट्रात आहे लोकप्रिय योजनांची घोषणा करूनही महायुती आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाला लागलेली गळती आणि पक्ष सोडणाऱ्या बहुतांश नेत्यांची शरद पवार यांना असलेली पसंती यावरून निवडणुकीचे अंदाज बांधायला सुरुवात झाली राष्ट्रवादी शिवसेनेत फूट पाडून लोकसभा निवडणुकीत शरद पवार उद्धव ठाकरे यांना धक्का देण्याचा भाजपकडून प्रयत्न झाला मात्र झालं उलटच शिवसेना आणि राष्ट्रवादीत पडलेली फूट युतीच्या आणि भाजपाच्या अंगलट आली त्यामुळे विधानसभेला युती किंवा भाजपमधून निवडणूक लढण्यापेक्षा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी निवडणूक लढण्यास अनेक नेते पसंती देत आहेत सर्वाधिक राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार या पक्षात झाले राष्ट्रवादीत फूट पडून शरद पवार यांना एकाकी एक एक पाडण्याचा डाव मतदारांना पटला नसल्यानं लोकसभा निवडणुकीच्या निकावलावरून दिसत आहे लोकसभेला मर्यादित रसत असताना राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट सर्वाधिक म्हणजे ऐंशी टक्के होता कारण राष्ट्रवादीने लढवलेल्या दहा जागांपैकी आठ जागांवर उमेदवार खासदार म्हणून दिल्लीला गेले त्यामुळं आगामी विधानसभेसाठी तुतारीची आवाज जोरात वाहू लागली लोकसभेच्या निकालानंतर कुठेही न थांबता शरद पवार हे पायाला भिंगरी बांधून राज्याच्या कानोकोपऱ्यात फिरत आहे तसेच राज्यभर त्यांच्या सभांना मिळणारा प्रतिसाद हा भाजपाच्या अनेक नेत्यांच्या पोटात गोव्या आणतो आहे त्यामुळेच अनेकांना आपलं भवितव्य तुतारी फुंकणाऱ्या माणसात दिसत आहे लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा विधानसभा निवडणुकीवरती परिणाम होऊ नये यासाठी महायुतीनं लाडकी बहीण योजना युवा रोजगार प्रशिक्षण तीर्थदर्शन वयश्री अशा विविध लोकप्रिय योजनांची घोषणा केली वैयक्तिक लाभाच्या योजना या मतदारांना आकर्षित करतील व त्या माध्यमातून पुन्हा सत्तेत येण्याचा राजमार्ग प्रशस्त होईल अशी महायुतीला अपेक्षा आहे मात्र या, या योजना जाहीर करूनही पक्ष सोडणाऱ्या नेत्यांशी वाढत चाललेली संख्या मात्र भाजप आणि अजित पवार गटासाठी डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे महायुतीने आणलेल्या योजनांचा जनतेवर किती प्रभाव पडणार हे निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट होणार आहे मात्र या योजनेचा सध्या तरी सत्ताधारी पक्षातीलच अनेक नेत्यांना तितकासा भरोसा राहिला नसल्यानं अनेक नेत्यांनी महाविकास आघाडीत आणि त्यातही त्यात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जायला सुरुवात केली माजी केंद्रीय राज्यमंत्री आणि हिंगोली लोकसभेच्या माजी खासदार सूर्यकांता पाटील यांनी भाजपाला रामराम ठोकत पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केलाय यामुळे भाजपचे उदगीर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सुधाकर भालेराव माजी आमदार विनायकराव पाटील कोल्हापूरचे सिंह घाडगे यांनी भाजपमधून राष्ट्रवादीत प्रवेश केलाय तसेच अजित पवार गटाच्या पिंपरी चिंचवड पासून ते परभणी नांदेड नाशिक येथील नेत्यांनी शरद पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतलाय वानगी दाखल ही काही उदाहरणे दिली असली तरी जसजशा निवडणुका जवळ येत जातील तसे ही यादी आणखी वाढत जाईल पश्चिम महाराष्ट्र हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बाल्य किल्ला मात्र मागील दोन निवडणुकीत इथं भाजपनं मुसंडी मारली यावेळी मात्र कोणत्याही परिस्थितीत वर्चस्व मिळवायचंच या उद्देशानं राष्ट्रवादी काँग्रेस कामाला लागली आहे शरद पवार यांनी कागल विधानसभा मतदारसंघात प्रचार करताना जुन्या सहकाऱ्यांच्या आठवणींना उजाळा देत भावनिक साथ घातली पुढील काळात याची प्रचिती अनेक विधानसभा मतदारसंघात दिसणार आहे किमान पंचवीस ते तीस युवा चेहऱ्यांना संधी देऊन तरुणांना आकर्षित करण्याचा प्रयत्न आहे सत्तेत असणाऱ्या भाजप आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सोडून शरद पवार यांच्या पक्षात सर्वाधिक प्रवेश का होत असेल याची आता चर्चा होऊ लागली विधानसभेला सत्तांतराच्या शक्यता निर्माण होत असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात असं झालं तर शरद पवार हेच हे या सत्ता कारणाचे शिल्पकार असतील हे उघड आहे या वातावरणात पसंतीचा क्रम कसा ठरेल याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे मुख्यमंत्री पदावर सुरुवातीला लक्ष न देणाऱ्या राष्ट्रवादीनं ज्यांच्या जागा अधिक त्यांचा मुख्यमंत्री असा पवित्रा घेतला या यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या भुवयाही उंचावल्यात काँग्रेस ठाकरे गट किंवा आमच्या पक्षाचा मुख्यमंत्री होईल असं शरद पवार यांनी कोल्हापूर येथे स्पष्ट केलं जर हीच भूमिका घ्यायची होती तर मग यापूर्वी मुख्यमंत्रीपदात राष्ट्रवादीला रस नसल्याचं का सांगितलं मुख्यमंत्रीपदावरून राष्ट्रवादी दोन मतप्राव होते का अचानक निर्णयात बदल झालात कसा का असेही काही प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहेत अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बोलरे भावा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती धन्यवाद